पिंजऱ्याची व्यवस्था सर आपण अजून वाढवतोय, कारण या ठिकाणी बिबट्याची संख्याच खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता आपण जवळपास या परिसरामध्ये पस्तीस के केजेस लावलेले आहेत सर. तर या ठिकाणी आपण आत्तापर्यंत बारा ते तेरा लेपर्ड रेस्क्यू केले, एक शॉट केलं, पण तरीसुद्धा अजून शेतकऱ्यांना बऱ्याच ठिकाणी लेपर्ड दिसत आहेत. तर जोपर्यंत हा परिसर पूर्ण आपण बिबट पूर्ण कमी करत नाही तोपर्यंत आपली मोहीम चालू राहील कंटिन्यू.
त्यामुळे आपल्याला बिबट मुक्त करावं लागेल.
बिबट मुक्त करेपर्यंत.
जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारगाव वाईट परिस्थिती
चारी तालुक्यामध्ये
तिकडे बी
लगेच दिसतात असे. रात्री आपण निघालो ना.
पिंजरे आणि काय तुम्ही हे पण फोडता का नाही?
पिंजऱ्यामध्ये ट्रॅप केला जातो.
नाही, नाही. त्याला पळायला
थोड्या थोड्या अंतराने जाऊन परत थांबतो. आपल्याला पकडून त्याला बाहेरच काढणं एकच पर्याय आहे.
तर पहिला तरी फटाकड्यांना वगैरे घाबरत होता, पण आता बिबट्या कशालाच घाबरत नाही. दीपावलीमध्ये एवढे प- फटाके चालू होते तरी पण समोर दिसत होता.
समोर दिसतो, direct तळ्या पडतो.
सुद्धा असं नाही की फटाकड्यांना
त्याला एवढी सवय झाली ना, फटाक्याचा काय उपयोग होत नाही.
संख्या जादा झाली.
पहिलं निदान आम्ही रानात जायचं म्हटलं फटाके फोडून तरी जात होतो.
फार अवघड
लोकांचं म्हणणे आहे त्याच्या हात काठी ठेवा, बाला ठेवा, तरी तो अटॅक करतो.
म्हणजे तो एवढा धीट झालाय ना.
आम्ही लोकांनी रास्ता रोको का केला, लोकांचा उद्रेक काय झाला याचं एकमेव कारण या परिसरातली छप्पन लोक गेली.
संख्या भरपूर आहे त्याची.
या खात्याच्या मंत्र्यांनी एकदा सुद्धा वन खात्याच्या मंत्र्यांनी भेट दिली नाही. हे सगळ्यात मोठं आमचं दुर्दैव आहे. एवढी आपत्ती लोकांना असताना तुमच्याकडे खातं एखादं दिलं जातं, त्या खात्याला न्याय तुम्ही कधी देणार?
आणि साहेब काल गुन्हे दाखल केले आंदोलनकावरती, ते गुन्हे मागे घ्यावा.
तात्काळ हा मुद्दा महत्वाचा आहे.
गुन्ह्यांचा मुद्दा महत्वाचा आहे.
वन मंत्र्यांना फोन केला, ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्या पत्र दिले अनेक लोकांनी, तरी देखील ते इथं आले नाहीत. लोकांची तुम्हाला फोन केला शरद आणि तुम्ही लगेच तिसऱ्या दिवशी इथं हजर झाले.
फक्त पहिल्या फोनला दादांच्या फोनवर तुझं तू उचलला, दादांनी ऐकवलं आणि साहेबांना साहेबांच्या ह्या साहेबांनी स्वतः ह्या घटनेतनं पहिले गेलेले आहेत, त्यामुळे साहेबांना माहिती की लहान मुलाचं दुःख काय असतं, म्हणून साहेबांनी त्यांचा साहेबांनी त्यांचा सगळ्यात महत्वाचा दौरा पाठीमागे टाकला, झाला नाही तरी चालेल म्हटले, पण ह्या माणसांना आज इथं आम्हाला सांत्वन द्यायला मी गेलंच पाहिजे.
आभाळ फाटलं हो साहेब.
आणि साहेबांनी बाकीचे दौरे पूर्ण साहेब स्वतः इथं
साहेब साहेब आले त्याबद्दल खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. की नात्याने आमच्या परिसरामध्ये परवा वनमंत्र्यांनी मिटिंग घेऊन सुद्धा सरकारने चांगल्या पद्धतीची कारवाई झालेली आहे, कारण दहा कोटी रुपये मंजूर केलेत, सगळी यंत्रणा कामाला लावली, पण ते अधिक कार्यक्षमतेने लावली.
तसं नकोय साहेब, यंत्रणा कामाला नकोय आम्हाला, फक्त बिबट्या नकोय, पैशाचा विषय नकोय. माणसं मेल्याच्या पुढे त्या यंत्रणेचा काय फायदा आहे? जे काही व्हायचे ते व्हायच्या आधी पाहिजे, व्हायच्या आधी पाहिजे. जीव गेल्याच्या नंतर यंत्रणा लावून उपयोग नाही.
नुकतेच करायचं.
शिवन्या पाच वर्षाची ही तिची आई आहे, त्या मुलीची आई, चार महिन्याचं शिवन्याची आई.
दीड महिना पण नाही झालं. आणि
डोळ्यात उडून गेली.
ए, शांत राहा.
आज ती काय सांगू दुःख तुम्हाला, काय सोन्यासारखी पोर होती.
किती वय आहे?
साडेपाच वर्ष होत.
तो तेरा वर्षाचा होता साहेब,
तेरा वर्षाचा मुलगा होता,
स्कॉलरशिपला बसलेला होता साहेब. वीस पैकी त्याला अठरा मार्क होती.
हुशार होता खूप.
सर, आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला बिबट मुक्त करा, फक्त एवढंच म्हणणं आहे. मग ते तुम्हाला कसं करायचं, काय करायचं हे सगळं तुम्ही तुमचं ठरवा, पण बिबट मुक्त करा आम्हाला.
आम्हाला फक्त वाघ नको, वाघ नकोय साहेब, वाघ.
वाघ मुक्त करा.
शेतकऱ्याचं जीवन म्हणजे लेकरं जे ना, आम्ही कशासाठी जगतो? आणि एका आईचं लेकरू जर लेकरू डोळ्यासमोर जर नेत असेल तर ते जगण्याला अर्थ काय सांगा ना तुम्ही. कशासाठी जगायचं आम्ही? ज्या लेकरांसाठी जगतो ती जर अशी वाघ आमच्या समोर जर ओढत असेल तर कशासाठी जगायचं आम्ही?
थोडासा एक मिनिट. कवीचा विषय असा आहे की गेल्या एक महिन्यामध्ये अं, सुरुवातीची घटना बारा ऑक्टोबरला झाली, त्यानंतर दुसरी बावीसला झाली आणि तिसरी दोन नोव्हेंबरला झाली. तीन घटनेमध्ये तीन लोकांचा अंत त्या ठिकाणी झाला. त्याच्यानंतर आतापर्यंत जवळपास दहा ते अकरा बिबट ह्या भागामध्ये पकडले गेलेले आहेत आणि एक शूट करण्यात आला. तर इथली परिस्थिती
त्याला काल परवा मारला ना एका?
हा, परवा मारला.
परमिशन घेऊन त्याला ठार केला शूटर मार्फत.
आणि हे चार पाच गावातच हे सगळं.
आता जांबूत आणि पिंपरखेड ही जी दोन गावं आहेत, तर गेल्या दोन वर्षामध्ये ह्या दोन गावात दहा लोक इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दगावलीत, शेकडो जनावरं गेलीत, अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. आता या पूर्व काळामध्ये जो बिबट पकडला जायचा त्याला थोडीफार ट्रीटमेंट देऊन तो पुन्हा याच परिसरात कुठंतरी सोडला जायचा आणि इथली संख्या नेमकी एक हजार आहे की दोन हजार हे कोणालाही त्या ठिकाणी सांगता येत नाही. तेव्हा आमचं म्हणणं सर्वांचं असं आहे का जर शेतकऱ्याला, गोरगरीब माणसाला, मुलांना, महिलांना सुरक्षितरित्या जीवन जगायचं असेल तर शासनाने टॉप प्रायोरिटीवरती हा भाग किंवा राज्य आपत्तीग्रस्त जाहीर करून बिबटमुक्त महाराष्ट्र, जसं केरळला हत्तीमुळे त्रास झाला तसं इथं बिबट्याचा त्रास हा आज ह्या भागात आहे, राज्याच्या अनेक भागामध्ये तो पसरलेला आहे.
राज्य.
तेव्हा शासन स्तरावर लवकरात लवकर ते करण्यात यावं.
आमच्या भागात काय झालंय, इरिगेशनचं पाणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.